नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंकाच किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. मी आज तुम्हाला सोप्या पद्धतीने बटाट्याची भाजी मुलांच्या डब्यासाठी झटपट तयार होणारी ह्या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी चार मोठे बटाटे उकडून साली काढून अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. थोड्याशा आपल्याला मॅश पण करून घ्यायचे आहेत, म्हणजे बटाटा आपला खाताना आहे ना चपातीसोबत एकदम भारी लागतो. आता त्यासाठी मी इथे एक मोठा आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या ह्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत. मला अशा बारीक करून घेतलेला बटाट्याची भाजी आवडते. आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि फ्रेश सारा कढीपत्ता घेतलेला आहे. आता भाजी बनवण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून त्यामध्ये आता मी अर्धा चमचा मोहरी टाकणार आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये लगेच आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं पण छान लाल रंगावर आलं की त्यामध्ये लगेच आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा हा आपल्याला लाल रंगावर येईपर्यंत छान एकसारखा हलवत परतून घ्यायचा आहे. कांदा असा एकसारखा हलवला ना की एकसारखा मस्त सगळा कांदा एकसारखा परतला जातो. आता कांदा पटकन परतण्यासाठी मी तिथे अर्धा चमचा मीठ वापरणार आहे. कां कांद्यामध्ये मीठ टाकलं ना की कांदा आपला पटकन परतला जातो. आता असाच आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा छान परतोस तोपर्यंत आता आपण ज्या बटाट्याच्या फोडी उकडून अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत ना त्यामध्ये पण मी अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहे. हे चवीपुरतं मीठ आहे, तुम्ही तुमचं बटाटा किती आहे त्यानुसार मीठ टाकून असं मिक्स करून घ्या. असं केलं नाही ना आपल्या प्रत्येक बटाट्याच्या फोडीला मीठ आहे ना लागल्या जातं आणि आपला बटाटा असा खाताना छान लागतो. हे चवीपुरतं मीठ टाकून मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण कांदा पण आपला छान लाल ब्राऊन रंगावर परतून झालेला आहे. त्यामध्ये आता मी फ्रेश साडा कढीपत्ता टाकून छान कढीपत्ता तेलामध्ये परतून घेते. आता जिरी मोहरी आपण अगोदरच टाकलेली आहे. आता कढीपत्ता पण आपला छान परतून झाला की त्यामध्ये लगेच आपण जी हिरवी मिरची मिक्सरला फिरून घेतली होती ना ती टाकून मस्त हिरवीचा हिरव्या मिरचीचा आहे ना तिखटपणा आणि कच्चापणा जाईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायची.
हिरवी मिरची तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार, तुम्हाला कमी तिखट जसं आवडतं तसं त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता. आता ही भाजी मी मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी बनवत आहे. एकदम सोप्या सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट होणारी भाजी भाजी आहे. आता आपली हिरवी मिरची पण छान परतून झालेली आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून ती पण तेलामध्ये छान मिक्स करून घेणार आहे. असं केल्याने ना आपली हळद मस्त सगळीकडे बटाट्याला पण लागली जाते आणि आपला बटाटा पण दिसायला खूप छान दिसतो. आता त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून ती पण तेलामध्ये परतून घेणार आहे. आता त्याच तेलामध्ये फोडणीमध्ये ना आपल्याला बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत ना त्या छान परतून घ्यायच्या आहेत. अशा एकसारख्या हलवत परतून घ्या. ही भाजी ना एकदम सोप्या पद्धतीने तयार होते आणि ही भाजी मुलांना खूप खायला पण आवडते. तुम्ही आठवड्यातून एकदा का होईना ही भाजी बनवत जा. मी पण अशी भाजी मुलांना नेहमी बनवते. आता त्यावरती आपल्याला असं बटाटा परतून झाल्याच्या नंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर पण छान या बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता हिरवी मिरची छान मिक्स करून झाल्याच्या नंतर त्यावरती मी एक ताट ठेवून घेणार आहे. दोन मिनटं वाफ काढून घेणार आहे. असं केलं नाही ना आपल्या बटाट्यामध्ये तिखट मीठ छान प्रकारे मिक्स होतं आणि आपली बटाट्याची भाजी खायला खूप छान लागते. आता इथे आपले दोन मिनटं झालेले आहेत आणि बटाट्याच्या भाजीला आपल्या छान वाफ पण बसलेली आहे. आणि आता आपण ही बटाट्याची भाजी एकसारखी मिक्स करून घेऊ. हे पहा, आता आपली बटाट्याची भाजी मुलांच्या डब्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही पण बटाट्याची भाजी कशी बनवता किंवा अशा प्रकारे बनवून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग माझ्या बटाट्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.